जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदानाचा सेमी क्रमांक 1 सुटला. या सेमीमध्ये बिंजोडचा बादशाह मथुर विरुद्ध छत्रपती संभाजीनगर शाकीर पठाण यांचा राजा विरुद्ध पृथ्वीराजदादा खुटवळ यांचा बैजा विरुद्ध देवाबाई ही एक काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. परंतु मित्रांनो, या लढतीचा निकाल घेतला तो बिंजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आणि शिरसवडीची रायफल. मित्रांनो, जबरदस्त असं मैदान गाजवलं आणि मथुरने आणि रायफलने दाखवून दिलं वडकी हिंदकेसरी सारखंच हे सुद्धा मैदान आम्ही गाजवणार. खरंच मित्रांनो, जेव्हा जेव्हा प्रतिष्ठेचा विषय येतो तेव्हा तेव्हा मथुर करून दाखवतोच. लंपीच्या आजारातून उठून आजसुद्धा त्याच जोमात त्याच स्पीडने आपल्या मालकासाठी पडतो असा कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर फायनलसाठी मित्रांनो पात्र झाला आहे. खरोखर जबरदस्त पडला. गाडीवरती होते अच्युत ड्रायव्हर, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.